नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. ओतूर पोलीस स्टेशनची कौतुकास्पद कामगिरी. ओतूर पोलीस स्टेशनच्या कामगिरीला जनतेचा आवाजचा सलाम. ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लव थाटे यांनी फसवणूक झालेल्या तक्रारदारांना न्याय मिळवून दिला आहे. त्यातच डिंगोरे येथील प्रगतिशील शेतकरी तानाजी खंडू लोहोटे यांच्या शेतावर कामाला असणारा आसाराम बारेला या कामगाराने काही दिवसापूर्वी कामाची उचल म्हणून 1 लाख रुपये घेऊन पसार झाला होता. ओतूर पोलिसांनी आपली टीम तयार करून त्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत व तानाजी लोटे यांना आपली रक्कम मिळवून दिली आहे. त्यामुळे ओतूर पोलिसांचे परिसरामध्ये कौतुक केले जात आहे. काय झालं नेमके, प्रकार काय झाला होता?
काय झालं, आमचे मित्र तानाजी शेठ लोटे डिंगूरचे एक बिग बागायतदार आहेत आणि अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने ते शेती करतात. त्यांच्याकडे एक मजूर होता, ज्याचं गाव जळगाव होतं. त्याचं नाव आहे आसाराम बालेरा. तो जळगाव धुळा येथून आहे. 3-4 वर्षापासून त्यांच्याकडे काम करायचा. एक वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं, शेठ, मला पैशाची गरज आहे आणि तुमची गाडी पण हवी आहे. तर शेटनी काय केलं, ती गाडी त्यांना दिली आणि पैसे पण दिले आणि ज्या दिवसापासून त्यांनी गाडी आणि पैसे घेतले त्या दिवसापासून तो गायब झाला. नंतर आमचे मित्र तानाजी शेठ लोटे यांनी ओतूर पोलीस स्टेशनला संपर्क साधला. आमचे प्रभारी अधिकारी थाटे साहेब यांच्याकडे गुन्हा नोंदवला. साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या गुन्ह्याचा तपास करून आरोपीला बेड्या ठोकल्या आणि त्याच्याकडून संपूर्ण तानाजी शेठ लोटे यांचे पैसे वसूल केले आणि आज रोजी त्यांनी ते पैसे तानाजी शेठ लोटे यांना सुपूर्द केले.